तो काय कुठला विजया पंडित, आता आमचा विद्रोह आहे. अरे बॅच झालं तुमचं आता नाव घेणं, तुमच्या समोर हुजरेगिरी करणं. अरे च्या मतावर तुम्ही आमचं आरक्षण घालवलं. आता आम्ही शिव्या नव, आमच्या जर शिव्या चालू झाल्या तर तुमच्या त्या साडे अठ्ठावीस किलो त्या बांडगुळाला सांगा, आमच्या जर शिव्या चालू झाल्या ना अंगावर कपडे राहणार नाहीत तुमच्या. हा विद्रोह आहे ओबीसीच्या आणि दीनदलितांच्या. ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दीनदलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी, दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोपटावे लागले. पण हे माझ्या टाइम टेबलमध्ये नव्हतं, तरी पण ओबीसी बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले. आणि आता रेवकी देवकीला जायचंय, परत मला किल्ले धारूर तालुक्यामध्ये सभा आहे, आगर नांदूरला जायचंय. आणि ही जनते, हा आवाज आहे जनतेचा. त्यामुळं आम्ही आता खूप दिवस सहन केलं. आता आमची पोरं गावगाड्यातली पोरं आहेत, गावगाड्यातली पोरं जर त्यांनी दांडक्याला हात घातला, आता हे बघा कायदा सुव्यवस्था, अराजकता, आता ते मुख्यमंत्र्यांनी बघावं, आता मंत्र्यांनी बघावं. आम्ही रिॲक्शन देत आहोत, आम्ही आता सहन करणार नाही. आणि गावगाड्यातली आमची पोरं तर कुणाच्या बापाला भिणार नाहीत.